जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध, दशक पहिला, समास सातवा, कवीश्वर स्तवन. आता मी थोर कवींना नमस्कार करतो. कवी शब्दसृष्टीवर राजाप्रमाणे सत्ता गाजवतात. कवी म्हणजे वेदरूपाने अवतरलेला परमेश्वरच होय. कवीचे अंतःकरण म्हणजे सरस्वतीचे स्वतःच्या मालकीचे राहते घरच समजावे. कवीला सरस्वती पूर्ण वश असते. ती त्याच्यापाशी सदैव राहते. नाना प्रकारच्या कलांना कवी जिवंत ठेवतो. तसेच अगदी खऱ्या अर्थाने कितीतरी शब्द कवीच्या हृदयात येऊन राहतात. कवीचा शब्दसंग्रह फार मोठा असतो. जगातील उत्तम मूल्यांचे ऐश्वर दाखविण्यासाठी, भगवंताचे थोरपण गाण्यासाठी आणि अनेक तऱ्हेच्या कौशल्याने संतांची कीर्ती सांगण्यासाठी कवी जन्मास येतात. कवी हे शब्दरूपी रत्नांचे समुद्र असतात. त्यांच्यापाशी सुंदर शब्दांचा साठा असतो. कवीच्या अंतःकरणरूपी सरोवरात मुक्त पुरुष मोकळेपणाने विहार करतात. मुक्त पुरुषाच्या विलक्षण अवस्थेची सर्वांगीण कल्पना कवीच करू शकतात. बुद्धीच्या विलासाचे नाना प्रकाराचे खेळ करून दाखविणारे कलावंतच कवीच्या रूपाने जन्म घेतात. कवी हे अध्यात्मग्रंथाची खाण असतात. ते खूप अध्यात्मग्रंथ लिहू शकतात. ते बोलके जिवंत चिंतामणी असतात. कवी म्हणजे श्रोत्यांना विनाकष्ट प्यायला मिळालेले कामधेनूचे अमृतसमान दूधच होय. कवीला प्रतिभेचा कल्पतरू म्हणावे, कारण हवी तेव्हा प्रतिभा त्याच्या सेवेला हजर असते. मोक्षाचा साठा बाळगणारा हा कवी सायुज्य मुक्तीचा पसरलेला मोठा विस्तारच होय. कवी आपल्या काव्यामध्ये सायुज्य मुक्तीचे अतिविस्ताराने वर्णन करतात. मृत्यूलोकापलीकडील जीवाच्या अवस्था, योगी लोकांचा षटचक्रभेदन मार्ग आणि ज्ञानमार्गाने जाणाऱ्यांचा परमार्थ हे तिन्ही अतिसूक्ष्म, अतींद्रिय आणि म्हणून अतिगुप्त असतात. कवी आपल्या शब्दसामर्थ्याने त्यांना साकार करून उघड करतो, सामान्य माणसांपर्यंत पोचवतो. त्याचप्रमाणे परमात्मस्वरूप किंवा परब्रह्म अत्यंत शुद्ध, मलरहित आहे. हे त्रिगुणांच्या बाहेर असते, मायेच्या पलीकडे राहते. माणसाची कल्पना व बुद्धी तेथे लटक्या पडतात, शब्द तेथे पोचू शकत नाहीत. तरी कवी आपल्या काव्यशक्तीने त्याची खूण सांगतो, ओळखण करून देतो आणि त्याचे लक्षण समजावून देतो. कवी श्रुतीला काय सांगायचे आहे ते गूढ उकलतो. कवी भेटणे म्हणजे जणू काय परमेश्वराचा अलभ्य लाभच होणे. कवीच्या सहवासाने आत्मज्ञान सुलभ होते. कवीच्या प्रतिभेने मुमुक्षाला नवी ज्ञानदृष्टी प्राप्त होते. साधन कोणते करावे ते साधकांना समजते आणि सिद्धाची समाधी अवस्था स्थिर होते. कवीच्या प्रतिपादनाने स्वकर्तव्याची जाणीव होते, मनोजयाचे उपाय समजतात आणि धार्मिकांना नीतीचे वळण लागते. वैराग्याचे महत्त्व मनावर ठासून कवी माणसांना वैराग्य पाळण्यास प्रवृत्त करतात. भक्तांचे महात्म्य वर्णन करून त्यांचा गौरव करतात आणि आचार धर्माची आवश्यकता सांगून धर्मरक्षण करतात.
प्रेमी पुरुषांच्या प्रेमावस्था कवी शब्दांमध्ये गुंफतात. ध्यान लावणाऱ्या साधकांना भगवंतांचा प्रत्यय अंतरी कसा येतो याची कल्पना देतात आणि भक्तांचे चरित्र सांगून त्यांची कीर्ती खूप वाढवितात. कवी नाना प्रकारच्या साधनांची माहिती करून देतात, अनेक प्रकारच्या साधनफलांचे वर्णन करतात आणि इतकेच नव्हे तर त्यांच्या कृपेनेच निरनिराळ्या कार्यामध्ये यशप्राप्ती होते. कवीच्या वाणीचा विलास सुरू झाला, कवी काव्य बोलू लागला म्हणजे अनेक रस निर्माण होऊन ऐकणाऱ्यांचे कान अगदी तृप्त होतात. पूर्वीच्या कवींनी रचलेली उत्कृष्ट काव्ये वाचून नंतरच्या कवींची कविताशक्ती जागी होते. विद्वान पुरुषांची योग्यता, सत्ताधारी पुरुषांची सत्ता आणि हुशार पुरुषांचे चातुर्य कवी अनेक प्रकारे वर्णन करतात. कवी नाना प्रकारचे काव्यप्रबंध रचतात. अनेक प्रकारच्या गद्यपद्यादी वाङ्मयामध्ये कवी लेखनाच्या निरनिराळ्या घाटी, छंद, प्रास व अलंकार वापरतात. कवी त्यांचे नवे नवे प्रकार सुरू करतात. या चराचर सृष्टीला कवी एखाद्या दागिन्याप्रमाणे शोभून दिसतो. कवित्वामुळे ऐश्वर्य सजविले जाते. कवी हे सर्व निर्णयांना निश्चितपणा देतात. कवी सभेला शोभा आणतात, भाग्याला भूषण देतात, नाना प्रकारच्या सुखांचे संरक्षण करतात. अदृश्य देवांना कवी रूप देऊन दृश्य करतात. ऋषींचे महत्त्व पटवून देतात आणि नाना शास्त्रांचे सामर्थ्य, अधिकार व स्थान समजावून सांगतात. मोठमोठ्या कवींनी उत्कृष्ट काव्ये रचली नसती तर जगाचा उद्धार झाला नसता. म्हणून सबंध मानवी जीवनाला कवी हे मोठे आधार आहेत. अनेक प्रकारच्या विद्या व ज्ञान थोर कवींच्या काव्याशिवाय आपल्याला मिळाले नसते. कवींमुळेच सर्व ज्ञान जगात पसरते. मागे व्यास, वाल्मिकी इत्यादी अनेक महाकवी झाले. त्यांनीच लोकांना विवेक शिकविला. पूर्वी काव्ये केलेली होती, ती पाठ केल्याने मोठमोठ्या पंडितांना विद्वत्ता प्राप्त झाली. त्या विद्वत्तेमुळे त्यांना जगात मोठी योग्यता मिळाली. पूर्वी असे मोठमोठे कितीतरी कवी होऊन गेले, आता आहेत व पुढेही होतील. त्या सर्वांना मी नमस्कार करतो. कवी हे चातुर्याच्या मूर्ती असतात, प्रत्यक्ष बृहस्पतीच असतात. वेदश्रुतींना सुद्धा असे वाटते की त्यांच्या मुखाने आपण शब्दरूपाने प्रकट व्हावे. केवळ परोपकारासाठी अनेक प्रकारचे सिद्धांत कवी आपल्या काव्यामध्ये सांगतात. पूर्णपणे संशयातीत असेच सिद्धांत अखेर ते सांगतात. कवी म्हणजे लोकांवर काव्यामृताचा वर्षाव करणारे मेघ किंवा नवरसांनी भरून वाहणारे मोठे प्रवाह किंवा अनेक प्रकारच्या सुखांनी भरलेली उचंबळणारी सरोवरे आहेत. कवी म्हणजे मनुष्यरूपाने प्रकट झालेली विवेकरूपी संपत्तीची कोठारे आहेत. कवीचे अंतरंग परमात्म वस्तूच्या विचारांनी गच्च भरलेले असते. आदिपुरुषी दडी मारून राहणारी ईश्वराची निजशक्ती जी महामाया, तिची ठेव, तिचे मर्मस्थान म्हणजे हे कवी.
जगातील सर्व पदार्थांना उणे आणणारी, तुच्छ करणारी ही ठेव पूर्वपुण्याईच्या योगाने सर्व लोकांना लाभते. कवी म्हणजे अक्षय स्वानंदाने काठोकाठ भरलेली सुखाची तारवे जीवनप्रवाहात तरंगत असतात. अनेक योजना, अनेक उद्योग सफल करण्यासाठी ही जहाजे सर्व लोकांना उपयोगी पडतात. कवी म्हणजे अत्यंत शुद्ध अशा परब्रह्माचे ऐश्वर होय. दृश्य विश्वाला अंतर्यामीपणाने सांभाळणारा जो विराट पुरुष, त्याची ध्यानावस्था म्हणजे हे कवी. भेदाने भरलेल्या विश्वात व्यापून देखील ईश्वर अभेद अवस्थेतच राहतो. भेदात असून भेदाचे भान त्याला नसते. ही त्याची ध्यानमग्न अवस्था, तेच कवीचे रूप होय. काव्य प्रसवताना कवी ध्यानमग्न असतो, ईश्वराशी तादात्म्य पावतो. कवी म्हणजे साकार झालेला भक्तीचा परिणाम होय. भगवंताच्या प्रेमाची कल्पना कवी प्रत्यक्षात मांडतो. आकाशाहून विशाल असणारी ईश्वराची दिव्य गुणकर्मे म्हणजे हे कवी. म्हणून कवीची काव्यरचना या ब्रह्मांडाहूनही विशाल असते. कवी वर्णनाचे माझे विचार येथे मी पुरे करतो. महाकवी हे जगाचे म्हणजेच मानव समाजाचे आधार असल्यामुळे त्यांना मी मनापासून साष्टांग नमस्कार करतो. समास सातवा समाप्त.